नमस्कार मित्रांनो, Waghya Kiran चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ते रेडी झालं, आपल्या बहिणीच्या एंगेजमेंटला चाललं.
ऐक ना, जर समजा त्याने जर फोन नाही नाही गेला आणि तुला ती टाकी माहिती आहे का तुला वरची?
हा, आता आम्ही चाललोय माझ्या मामाच्या एंगेजमेंटला.
हा. माहिती आहे ना आपली टाकी?
तर मामाची कामं काय उरकत नाही अजून, आणि मामीला बोलतो.
कोणती? अं, तिथे अजितदादाला आणायला जायचं.
तो मी किरण वाघ आज गावी आलो आहे, म्हणजे रात्रीच गावी आलो आम्ही, मी, प्रेरणा आणि आकाश. खरं तर रात्री पण मला ब्लॉग बनवायचा होता, पण बनवताना लेट झालं होतं आणि मला ड्राईव्ह करायचं होतं आणि माझं होतं की लवकरात लवकर आपण गावी पोहोचू. गावी म्हणजे जुन्नर, जुन्नरमध्ये पुण्यामध्ये. सो आता सकाळचं मी वडगाव कांदळीला आलो आहे. सो जी आपली मावस बहीण आहे पूजा, सो तिचा आज एंगेजमेंट बोलू शकता, एंगेजमेंट ते आहे, त्या कार्यक्रमासाठी आम्ही आलो आहे. सो बाकी सगळे रेडी झालेत. एक गाडी आली आहे आधीच पुढे. आता मी, मामा, आम्ही सगळे आलो आहे आणि प्रेरणा ते मागून येत आहेत. प्रेरणाचं ऑफिसचं काम होतं, ते तिने केलं आणि काही टायमासाठी तिने ब्रेक घेतला आहे आणि मग परत इकडे जॉईन करेल ती आम्हाला. सो आता मी निघतो गाडीमधनं, तिकडे जातो. थोडा गाण्यांचा आवाज बिवाज चालू आहे, तो ट्राय करा, ॲडजस्ट करा. आणि गाण्याचा आवाज असेल तर मी कॉपीराईटसाठी मला दुसरी म्हणजे जी कॉपीराईटला जी फ्री सॉंग्स आहेत ते टाकायला लागतील, सो ते टाकेल. सो थोडा एवढा नाही ना मजा, पण समजून घ्या जरा. ठीक आहे, चला आता मी निघतो लवकर आणि भेटू आता डायरेक्ट.
चला पुढे चला. उन्हामध्ये जी मंडळी आहेत, कृपया पुढच्या बाजूला जागा आहे, चला या. उपस्थित मध्ये साहेबराव वळसे पाटील आपलं देखील शुभागमन स्वागत. सर्वांचं या ठिकाणी शाब्दिक सन्मान केलेला आहे. नजर चुकीने आपण या गंधसाक्षीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं निलक आणि वळसे पाटील परिवाराच्या विनंतीला मान देऊन, या दोन्ही कार्यमालकांच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झालात. आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
नमः. ओम गंधद्वारा द्वारत्यानिक पुरुषा कैसिनी ईश्वरी सर्वभूतानां तामेवोपभयश्री. चंदनमोञ्जितं नित्यं पवित्र पापनाशनम् अपजयहरतं लक्ष्मी सर्वदा. मम माझ्याकडे हा मम आत्मना कल्याणार्थ निलककुलोत्पन्न तुमचं नाव घ्या. अहम ब्राह्म्य विवाह अंगभूत साक्षीगंध कर्म करिष्ये. सोडा हे सुपारी घाला, इकडे पाणी स्नानं महागणपती नमः. स्नानं समर्पयामि. महागणपती आव्हानं समर्पयामि. हवनार्थे अक्षता अक्षता अक्षतां समर्पयामि. विलग्नार्थे चंदनं समर्पयामि. गंध लावा.
पैसे ठेवा, पैसे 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 ठेवा ना त्याच्यावर. नारळाबरोबर पैसे द्यायचे, पैसे द्या ना.
ओम श्री सत्यलक्ष्मी पुनः रात्रे पार्श्वनक्षत्रानुरूपमाश्रयात्तम ईशानमीशा मम ईशानं सर्वलोकम ईशानं सौभाग्यवती भव आयुष्यमती भव.
आत्या आत्या एकदा इकडे बघ. एक फोटो काढता का आमच्या ह्याच्यामध्ये?
थांबा.
ऐका ना, कांद्याला पहिलं ओवाळू द्या ना.
पुन्हा या ठिकाणी महिलांचा नामोल्लेख होतोय. विमल सयाजी वळसे, जयश्री गणेश पवार, रेश्मा राजन कानडकर, लतिका विशाल वळसे पाटील, भामा अशोक मेंगडे, रंजना साहेबराव वळसे पाटील, सारिता अशोक पायमोडे, नीता संतोष वळसे, शीतला संतोष वळसे, सुजाता संतोष वळसे पाटील, वर्षा योगेश वळसे पाटील, माधुरीबाई सचिन शेठ निलख, शैला जालिंदर गायकवाड. थांबा महिला भगिनी, या खाली उतरू द्या. हौसाबाई रामदास शिंदे, मीरा जालिंदर वाघ, लता शिवाजी निलख आणि मनीषा रामदास गाडगे. चला, आजचे जे वधू आहेत चिरंजीव अतुल श्री शशिकांत बबनराव वळसे पाटील, राहणार निरगुडसर यांचे सुपुत्र आहेत. वरपूजेसाठी वधूचे मामा रामदास केशव गाडगे मामाला सूचना केल्याच्या नंतर आपण मंचावरती यायचे. आपला सन्मान दोन्ही कार्यमालकांच्या वतीने या ठिकाणी होतोय. सुंदर असा हा साक्षीगंध, या साक्षीगंध कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित दोन्ही कार्यमालकांच्या विनंतीला मान देऊन या सुंदर अशा साक्षीगंध सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित झालेला आहात. सर्वांचं या ठिकाणी सन्मान, शाब्दिक सन्मान झालेला आहे. पुन्हा पुन्हा या ठिकाणी सूचना आहे, आपल्याकडून कोणाचा नामोल्लेख राहिला असेल आपण सर्वजण तोला मोलाचे आहात. राजकीय, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रातून विशेष करून कृषी क्षेत्रातून आलेल्या सर्व मान्यवरांचं, पै पाहुण्यांचं या ठिकाणी दोन्ही कार्यमालकांच्या वतीनं आभार, स्वागत.
काका, महिलांना सूचना आहे, जरा ताबडतोब रक्त घ्या पटापट, औक्षण करा पटापट.
नाही अगोदर बाई
फोटोग्राफर रक्त घ्या, चला
तुम्हाला एका बारी झालं नाही काय?
ताबडतोब औक्षण करून घ्या. आणि वळसे पाटील परिवाराला विनंती आहे, आपला वरराज देखील सूचना केल्याच्या नंतर मंचाच्या दिशेने घेऊन यायचा जो आहे मामाला देखील विनंती आहे आणि वरराजाला देखील विनंती आहे, सूचना केल्याच्या नंतर आपण ताबडतोब मंचाच्या दिशेने यायचे. महिलांना पुन्हा पुन्हा या ठिकाणी सूचना आहे, आपण ताबडतोब औक्षण करून घ्या. चला नाव सांगा. या ठिकाणी वधूवरांना शुभेच्छा देतील शिवव्याख्याते गुलाबरावजी वळसे पाटील साहेब यांना विनंती आहे, आपण वधूवरांना या ठिकाणी शुभेच्छा द्यायची.
आदरणीय सर्व सज्जन, निखल पाटील आणि त्याचप्रमाणे वळसे पाटील या दोन फुलांचा वाघनक्षी असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. माणसाच्या जीवनातले काही आनंदाचे क्षण असे असतात की देवाने दोन दिलेले आणि माणसाच्या सर्वांमध्ये एकत्र जातो आणि लक्षावधी कातड्यांच्या नेत्राने न्याहाळावेत अशा प्रकारचा अतिशय आनंदाचा वधूवरांचा दोघांचा असणारा हा सोहळा ज्यावेळी तुम्ही करू शकत नाही ते साधनांकडे करू शकताय. आज या निखल मळ्यामध्ये असणारे मिलन म्हणून माझी मळ्यामध्ये असणारी सारी मंडळी माझ्याशी पावले बसलेली आहेत. ही वडगाव या ठिकाणी फुलं वडगाव काय वडगाव वडगाव कांदळीचे लोक माझ्यासोबत परिचयाचे आहेत, परंतु बऱ्याच दिवसानंतर माझा गावाचा संबंध आलेला नाही. आज लग्नाच्या संध्याकाळच्या प्रकाशामध्ये मी उभा आहे, परंतु तरी सुद्धा या निमित्तानं आपल्या सर्वांचं दर्शन झालं, अतिशय आनंद झाला. कार्यक्रमाच्या निमित्तानं मोठी मोठी मंडळी माझ्यासमोर बसलेली आहे, तरुण कार्यकर्ते आहेत, ग्रामपंचायतचे सदस्य, सोसायटीचे उपाध्यक्ष, सगळी कार्यकर्ती मंडळी आहेत. आणि विशेष म्हणजे आमच्या गावामध्ये असणारे आदरणीय प्रतापरावजी वळसे पाटील या कार्यक्रमामध्ये शुभकामना देण्यासाठी माझ्यासोबत उपस्थित राहिलेले आहेत.
आता या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलत असताना वक्रतुंड महाकाय आमच्यापर्यंत वर्षातून दोन शब्द बोलण्यासाठी मी उभा आहे. आज या ठिकाणी बोलत असताना मला आपणाला सांगावंसं वाटतं की लग्न म्हणजे दोन देहाचं मिलन नाही, मनाचं व्हावं, कालांतरानं दोन आत्म्यांचं व्हावं. आत्ममिलनाचा मार्ग हा परमेश्वरासाठी केलेला उग्र तपा इतका पवित्र आणि श्रेष्ठ दर्जाचा, आणि म्हणून साधू संतांनी त्याला पवित्र यज्ञ म्हटलेला आहे. हा लग्नाचा पवित्र यज्ञ सिद्धीला जाण्यासाठी अहंकार त्यातला नष्ट व्हावा. पिकलेल्या फळासारखा अहंकार ज्यांचा गळून पडला की यशाच्या वैभवाच्या सृष्टीच्या शिखरावर धावतात. असा मिळता जुळता संसार दोन योगांनी करावा या दृष्टिकोनातून शुभकामना करण्यासाठी मी उभा आहे. या ठिकाणी असणारी जी कन्यका मी आज पाहिली, तिचं नाव सुद्धा मला माहीत नाही, परंतु या घरामध्ये असणारी ही तुमच्या गावात ही गावातली कन्यका अत्यंत सुंदर पद्धतीचं जीवन जगणारी एकदम सरळ मार्गचा मुलगी आहे आणि शिकली सवरलेली अशा प्रकारची मुलगी आहे. तिच्याबद्दल मला बरीचशी माहिती समजलेली आहे आणि अशा प्रकारे सर्वांचं मन धरणारी, सर्वांच्या मनामध्ये सुख खेळविणारी अशा प्रकारची ती कन्यका आहे. आणि आमचा जो मुलगा आहे वळसे पाटलांचा, त्याचं नाव आहे अतुल. अतुल आहे की त्याची तुलना कोणी करू शकत नाही अशा प्रकारचा तो स्वाभाविक मुलगा आहे. म्हणजे आंब्याच्या बनामध्ये कोकिळेचं गायन आहे, सोन्याला सुगंधाचं वर्णन आहे, अशा प्रकारचा समसमा संयोग होईल करणारा अशा प्रकारचा हा योगायोग आहे. या ठिकाणी असणारी दीपक पाटील मंडळी म्हणजे शेती धर्म करणारी आहेत. या ठिकाणी शेती वगैरे सर्व पिकलेले आहेत. या शेतामधून येत असताना आम्हाला फार अवघडल्यासारखं वाटलं, कदाचित बिबट्या येतो की काय, आम्हाला पकडतो की काय असे वाटून गेलं. झाडी झाली हिरं येतील पिळं, घुमते रानात मोर, जांभळ्या मेघाची वाटे नदीच्या पाण्यात वाट धुंदू मंदू झाली पीक मावेना शेतात आणि लक्षपाखरांचे थवे खेळ मांडती पाण्यात. अशा प्रकारचे हे सुंदरसं हवेचं रंगाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. तितक्याच तोला मोलाचे आमचे शशिकांत देखील आहे. त्यांनी देखील मंतरलेल्या हातानं मातीचं मूर्ती करण्याचं पात्र येडं माकडं मांडणारा सौंदर्य प्रदान करण्याची ताकद त्याच्या हातामध्ये आहे. अशा प्रकारचा हा शशिकांत नावाचा आमचा पुतण्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मुलाचा बाप म्हणून उपस्थित आहे. तो अतिशय कष्ट करणारा माणूस आहे. एक मनुष्य को जो काम करना पड़ता है वो भगवान का दिया हुआ होता है. अशा पद्धतीने शेती करणारा कांदा गुरासाठी अवघी वाली मांडी परमेश्वराची संपत्ती मानणारा, गायांचं रक्षण करणारा, गुरांचं रक्षण करणारा, शेजारी पाजाऱ्यांशी अतिशय प्रेमानं वागणारा. या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यानं आग्रह केल्यामुळे ही जी मंडळी बरीचशी आली असेल, तुम्हाला अनुभव आला असेल, केवळ वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी सुद्धा बरीचशी मंडळी सन्मानासाठी आलेली आहे. गावामध्ये गावपण निर्माणाचं काम केलं अशा प्रकारचा शशिकांत नावाचा तरुण मुलगा आणि त्याची या ठिकाणी असणारी या दोन अपत्य आहेत, त्यापैकी एक मुलगा अतुल आहे आणि अशा कन्या दिली आहे. आणि ह्या बाळासाहेबांचे म्हणजे शशिकांतचे जे जावई आहेत ते आहेत आमचे तहसीलदार, ते आमच्या आप्पाचे चिरंजीव आहेत. हे आप्पा आहे ते माझे मित्र आहेत, त्यांचे चिरंजीव ते.
नमः. आता खाली सोडा. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. श्रीधराय नमः. ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. अनिरुद्धाय नमः. दुःखजाय नमः. नारळ नारळ तीन वेळा तीन वेळा कपाळी लावून खाली तिथे खुर्ची ठेवा. हा सगळ्या नारळ तांब्यासहित
विजय
सुनील वळसे सर, दिलीप नामदेव वळसे पाटील, विजू शेठ आदक, सर्व मान्यवरांना विनंती आपण गंध लावण्यासाठी उपस्थित व्हायचे. दादा शेठ भगवंतराव वळसे पाटील.
उपस्थित गंगाधर निलक रामदास दामोदर शिंदे शुभेच्छा देतील श्रीकांत पाटपुरे सर.
निलख आणि वळसे पाटील साक्षगंधाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित दोन्ही परिवाराचे सगळे सोयरे, आप्तेष्ट आणि नातेवाईक मंडळी, दोन्ही परिवार ते परिवार त्या ठिकाणी समाजमान्य आहे. आपापल्या क्षेत्रामध्ये या परिवाराने एक उंची त्या ठिकाणी गाठलेली आहे. चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी पूजा आमच्या निलख परिवारातील अतिशय लाडकी, कुटुंबाने दिलेला वसा आणि वारसा, आई वडिलांनी दिलेले संस्कार घेऊन लक्ष्मीच्या पावलाने सामाजिक प्रतिष्ठा असणाऱ्या या वळसे पाटील परिवारामध्ये त्या ठिकाणी जात आहे. पूजाच्या बाबतीत जर सांगायचे म्हटलं तर ही एकत्र कुटुंब पद्धतीतील अतिशय लाडकी कन्या, सुरुवातीपासून शाळेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे गुण तिने मिळवलेले आहे. हिंदमाता विद्यालयामध्ये आपले शालेय शिक्षण पूर्ण करत असताना दहावी आणि बारावीच्या बॅचमध्ये ही विद्यार्थिनी त्या ठिकाणी आदर्श आणि गुणवंत त्या ठिकाणी राहिलेली आहे. आमच्या सर्वांच्या जवळचे सहकारी मित्र शांतीलाल नाना यांची पुतणी आणि वडगाव गावच्या बिरवा पतसंस्थेचे चेअरमन सचिन शेठ निलख यांच्या या परिवारातील ही कन्या आहे. म्हणून सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित होत असताना निलख परिवाराच्या वतीनं तुमच्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि वळसे पाटील परिवारातील चिरंजीव अतुल हा इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये त्याने आपले शिक्षण त्या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. शिक्षणाने परिपूर्ण असणाऱ्या आणि सामाजिक प्रतिष्ठा लाभणाऱ्या ह्या दोन्ही परिवाराच्या चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी पूजा आणि चिरंजीव अतुलच्या साक्षगंध कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सारी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले. तुम्हा सर्वांच्या वतीनं या वधूवरांना त्यांच्या पुढच्या वैवाहिक जीवनासाठी आणि पुढील कार्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आमच्या वडगाव कांदळे गावातील सर्व विविध संस्थांच्या वतीनं तुम्हा सर्व आंबेगावकरांचं वळसे पाटील परिवाराच्या नातेसंबंधातील सर्व मंडळींचं पुनश्च एकदा या ठिकाणी स्वागत करून थांबतो. धन्यवाद.
परिवाराचे जे पाहुणे मंडळी आहेत, कृपया आपण
प्राणितं कमलापती.
नाही नाही गुडघ्यावर बसून.
हा
अरे इकडे इकडे बघ, इकडे
तो हात खाली करा.
फोटोग्राफर काय सांगत ना इकडे जाऊ.
हिरण्यगर्भसंभूतं स्वर्णजांगुलिकं सर्वप्रदं प्रयच्छामि प्रणितं कमलापती.
नका. यानंतर या ठिकाणी पंगत होईल याची सर्वांनी नोंद घ्या.
थांबा मित्रा.
पुरुष मंडळी, पाहुणे मंडळी, सर्वांना विनंती आहे, सर्वांनी भोजनासाठी पंक्तीला बसून घ्यायचे. हात धुण्यासाठी मंडपाच्या बाहेर व्यवस्था केलेली आहे, सर्वांनी त्या ठिकाणी हात धुण्यासाठी जायचे.
पेढा भरवला होता का मगाशी? नाही भरवला? काय जेवायला बसले, वाढायला येऊ का? आज कमी जेवण जातो उलट.
थोडा थोडा थोडा, लई नाही लई नाही.
वाढणार चला, काम करताना नका करू.
अनुश्री हात
सो आपलं जेवण बिवण करून झालं, अं, कार्यक्रम समाप्त झाला. सो फायनली आपण परतीच्या प्रवासाला लागलो. आता निमगावला जाऊ, त्यानंतर आपल्याला एक दोन कामं आहेत, ती कामं करू आणि मग त्याच्यानंतर आराम. डायरेक्ट भेटूया उद्या. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला पण वाटलं तर तुम्ही पण शुभेच्छा देऊ शकता कमेंट करून. आवडेल कमेंट स्टेटसवर किंवा असं नाही तर यूट्यूब व्हिडिओवर द्या. आता बसतो गाडीमध्ये, गाडी जाम गरम झाली आणि मग निघतो. चलो बाय बाय.